लई बेकार घोणस. आम्ही धरलाय केक खाली विहिरीत.
विजय धरला काय? त्या नितीन पाटला येत.
हा बरोबर भैया. बोरगाव म्हटलं की आम्हाला पण भीती वाटत्या. रसल वायपर आहेत. नाग बरा, पण तो साप नको बरं का. जेवढा तो दिसतोय त्याच्यापेक्षा एकदम बेकार आहे.
खाली.
बाईक खाली.
फडकी आहे ना, त्या फडकीच्या खाली. त्या अशी फडकी आहे ना, हा, त्याची 2 नंबर, हा त्या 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 हा त्या फडकीच्या खाली बरोबर.
इथनं त्याच्यावर आहे.
ती खडी काढ बाळा. काठी काशी ठेवल्या? काठी काढतेस काय?
काठी.
दगड दगड काढ, राहून दे काठी, राहून दे भैया, काठी राहून दे, राहून राहून दे.
हा.
दगड दगड, तो तो दगड काढ ग बाळा नुसता आणि वड खडी इकडे. कसला साप आहे? कलर काळा आहे का?
नाग आहे, नाग, नाग आहे, नाग.
नाग आहे.
होय, फडी काढते राव.
फडी काढतोय.
होय, फडी काढ.
मग ओळखलं, अभिनंदन तुमचं.
जागा नाही ना खाली.
खाली जागा नाही, खाली जागा नाही.
खाली स्लॅब टाकला.
इकडे इकडे आला बा.
पळायलाय पुढेच दिसला मला, मोठा आहे की.
हां हा, मोठा आहे ती. चला. हां, आहे का, आहे का?
पुढं पुढं खालती झालं, खालती आलंय.
हां, पुढे गेले. हां.
बाहेर येत नाही का ते?
तिथं खडी घाल मध्येच, रस्ता बंद कर त्याचा.
कुठे गेलं? वर चालेल.
वरत आले वर.
वरती गेले का?
तिकडे त्याला डबर करू नको, खाली जाय, तिथं लॉक कर.
ती पट्टी बस नाही ना अलीकडे वड.
चांगलं राव, फडी काढते ती. इथं होतं, इथे एक पट्टी होती काळी.
हा, पुढं आले, पुढं आले, इकडं आले.
कुणीकडे? हां, योगा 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 इकडे.
पुढल्या पट्टी पशी होते.
इथं पॅक केलंय मी तरी पण कसं आलाय?
योगा. हां.
साप आहे तो.
हा, तसं आहे, बरोबर आहे.
हात घालू नको बाळा.
योगा योगा, आले. धरा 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 धरा.
अगं अगं श्रद्धा, माझ्या अंगावर आला, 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 आला.
हा बघा बघा बघा.
अगं, अगं, अगं.
हो का? हो का? आले. हो का?
एवढा असा दिसला तो आणि किती मोठा आहे
हो का? आहे का?
बस तिथं खाली.
बघा.
बघा कसला आहे.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा हा नाग साप आहे. धोका वाटल्यास मामाने ओळखलाय.
बघितलं, नाग आहे म्हणलं आहे तुम्हाला, नाग आहे की तुला दुसरं काय नाही.
तुम्ही छान ओळखला असा नाग आहे ना?
हा, अहो इथे फडी काढली ते ना म्हणताना म्हणलो.
ओळख.
हो.
किती मोठा उभारतोय बघा तो स्टँड.
हा, कसा उभा राहतो बघितलं का? मनीषा बघ आता, आता बघ. हा हा
मी कागद वाटला
सोड
मा फडी बघितली ती
आणि ती
सोडून पळणार तो.
इथं लागा फडीच काढली त्यानं.
त्याला, टार्गेट दे ना गुडघ्याचा.
ह्यांच्याकडे बघितल्यावर फडी काढली हो ते.
हा हा हा, कागद वाटल्यावर त्यानं फडी काढली.
मी कागद वाटला, कागदाखाली
आम्ही म्हणतो येरोळा पिरोळा आला असेल.
ए म्हणलं का तुम्हाला नाग आहे
हा
हा सोड,
ती चेष्टा नाही ते,
सोडून पळतोय.
नाही सोड, त्याला टार्गेट द्यायचं.
खरोखरच साप आहे ते.
हॅलो हा, आणि सोड आता तिकडे.
तो बघा, तो बघा, तो बघा कसं
पळल
हा सोड, तू सोड.
करते, तो बघा,
किती अंगावर येतोय?
पळतोय तो.
कुठं पळतोय?
तो बघा,
काय नुसतं दिसत.
साप बघितलं काय?
तुझी फेफरीच वाळवल्या त्यानं.
हा.
<laughs> तिला पण असं उभाच राहिलंय, त्याला येड्यातनं कसा काढायचा कळना.
बघितलं कसं आहे ते?
चावायचं त्याला. भारी आहे.
भारे खुश आहेस तू त्याच्यावर?
केला.
सोड श्रद्धा, त्याशिवाय त्यातनं पाईपत नाही. सोड ग तू, मी हा बघ इकडे सोड तू साप. सोड सापाला, सोड.
तो बघा.
त्याच्या खाली बसलो.
बघा,
पाईपाच्या खालीच आहे.
तो बघा, सेकंड चालले.
शांत तोंड काढत बाहेर येतं.
हा,
किती अग्रेसिव्ह नाग आहे, किती अग्रेसिव्ह आहे बघा.
बरं. हा. हम्म. हा, कसं करतो रे बाबा.
छान असा मित्रांनो फुल अग्रेसिव्ह नाग आहे.
हा.
श्रद्धाला सुद्धा तो खूप आवडलेला आहे. आणि असे नाग, विषारी नाग मानवी वस्तीत येतात, आल्यानंतर त्यांच्यापासून धोका होऊ शकतोय.
हा. हा.
आणि हा एकदम वर चढण्यास प्रयत्न कसा करतोय बघा, किती जवळ आलेला आहे हाताच्या.
होय होय.
सापांचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय साप हाताळणं चुकीचं आहे.
हा.
न्यूरोटॉक्सिक विष येते मित्रांनो याच्यात.
होय, बरोबर आहे.
आणि ताई भरणी आहे का याला?
बदली आहे का नाही?
आणि सुरक्षित त्याच्या आदिवासात सोडण्यासाठी ते त्याला पॅक करत आहे मित्रांनो.
जाईल ना
साप हा अन्न साखळीतला अति महत्त्वाचा घटक आहे. कोणी अशा सापांना मारू नका.
जात नाही तर तुला
मोठी पाहिजे.
मोठी नाही.
दोन दोन भरण्या नशीब आहे ना बाळा.
त्यांना भीती वाटत नाही का ग?
सांगतो पॅक करून थांब.
हो. बघा. हा, ठीक आहे. केला बघा. हा, ठीक आहे.
तिकडे घे फरशीवर उचलून आणि घे तिकडं.
हो, कसं करते?
पुढे यायचो तुम्ही.
फन खाली ठेवायलाच तयार नाही तो.
करते करते.
आहे का?
आता म्हणत असेल कुठं घातला मला.
टोपण कुठे गेलं?
टोपण कुठं आहे?
टोपण नाही का?
तिथं आहे का?
पलीकडे आहे बघा दादा पुढे.
काय बसलं गेलं नाही. मग मी उभं तोंड बाहेर काढत होती.
दादा द्या तिला.
होय होय, मग ते त्या कसं होतंय रे?
आणि हा बऱ्याच दिवसातून असा म्हणजे भारी छान सुंदर ॲग्रेसिव्ह नाग सापडला. आणि तो पण म्हणजे इथं पाईप आहे, पाण्याचीच पाईप असतात ते.
हा हा संडासची पाईप आहे.
आणि खाली हा खाली खडी आहे, त्याच्या खाली म्हणजे त्याला थोडीशी ग्रीप आहे तिथं म्हणजे जाऊन बसायला, आणि तो तिथं बसलेला. आणि जेव्हा मी पाहिलं तेव्हा तो छोटासा मला दिसला, परंतु खूप मोठा नाग आहे. आणि मानवी वस्ती आहे, म्हणजे घर आहे, घराच्या शेजारीच ना पाईप आहे, तिथं येणं जाणं लोकांचं भरपूर असतं. आणि हा एवढा विषारी नागसाप असा मानवी वस्तीत आल्यानंतर भीती वाटणं कुणालाही साहजिकच आहे. आणि त्यांनी भीतीपोटी कॉल केलेला साप आहे असा. आणि येऊन बघतो तर एवढा मोठा नागसाप होता. आणि असा साप म्हणजे कोणताही साप मानवी वस्तीच्या शेजारी किंवा मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी म्हणजे विषारी नागसाप चावला तरी म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काहीसुद्धा होत नाही, माणूस मरत नाही. साप चावल्यानंतर 3 ते तास कालावधी असतो त्याला, फक्त भ्यायचं नाही. बिनविषारी साप चावून पण लोक भीत्यात, कारण भीतीने भीत्यात. साप चावला म्हणून भीत नाहीत, बिनविषारी चावला तर माणसाला काहीच होत नाही, फक्त भीत्यात ते भीतीमुळं. आणि यांचं काय नाव तुमचं?
बबन पुजारी.
बबन पुजारी बोरगाव यांचं अभिनंदन की त्यांनी हा एवढा मोठा नागसाप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि साप वाचवा.